हॅलो, नमस्कार सर्वांना. आज खूप दिवसानंतर आपण येत आहोत, व्हिडिओ घेऊन येत आहे मी. आज मी माझ्या किचन गार्डनमधील Harvesting म्हणजे काय काय खाण्यासाठी निघते ते पाहते. हे वांग्याचं झाड होतं, कटई करून बघा किती छान फुटले आणि खूप सारे वांगे येतात ह्याला. तरी मी काय करते, छोटे छोटे वांगे ठेवते आणि हे जे भाजून भरीत करण्यासाठी जे वांगे आहेत ना तेच फक्त तोडते. पहा तुम्ही, खूप आणि एकही वांगं किडकं निघत नाही हा, विशेष खूप सुंदर. आणि एकच म्हणजे दोन तीन झाडं मी ठेवलेत, पण खूप सुंदर आणि असं मोठं डेरेदार आलेलं आहे हे झाड आणि प्रचंड वांगे लागले त्याला. हे कारल्याचे एक दोन तीन वेल लावले होते मी. कारले पण पहा, कधी कधी काय होतं एकात दुसरं कारलं आलेलं असतं ना, त्याच्यामुळे मी ते तोडत नाही, तर ते तसंच झाडालाच पिकवते, म्हणजे ते आपल्याला बियांसाठी पण उपयोगी येतात. आता हे काल परवा दिवशी मी पाहिले होते, बरेचसे होते. हे शेवगा, शेवगा माझा दोन तीन वर्षाचा आहे हा, तर कटई केलेला आहे, त्यामुळे खूप छान फुटले तो पण. लिंब पाहू शकता तुम्ही. हे आळूचे पानं गावरान आहे त्याच्यामुळे ते छोटे आहेत. डाळिंबाला तुम्हाला मी फुलं दाखवते. हे पहा फुलं, एकाच फाट्याला किती फुलं आहेत बघा. खरं तर डाळिंबाचं जे हे रोप आहे ना, याला पहिल्याच वर्षी आता फळ येत आहे, म्हणजे हे लावून एक एक दीड वर्ष झालं असेल. पण पहा तुम्ही असे बंचनं म्हणजे गुच्छने त्याला फुलं येत आहेत आणि डाळिंब पण खूप छान येत आहे. केळीचं दाखवते मी तुम्हाला. केळफूल म्हणतात ते, छोटे छोटे केळे आता याच्यातून बाहेर पडत आहेत. हे पण प्युअर नॅचरल आणि एकदम ऑर्गॅनिक आहे, याला कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही. फक्त केळीला पाणी जास्त प्रमाणामध्ये लागतं. पहा तुम्ही छोटे छोटे केळे. पत्ताकोबी पण बऱ्याचदा मी काढून झालेला आहे, एक चार पाच गड्डे होते ते आज काढून घेते. यालाही कुठलेही केमिकल किंवा हे नाही आहे. आता मी रेड कॅबेज लाल पत्ताकोबी पण लावला, मी तुम्हाला शेवटी दाखवणार आहे व्हिडिओमध्ये ब्रोकोली आणि लाल पत्ताकोबी. आता हा मुळासकटच काढून घेते मी. बऱ्यापैकी छान गट्टा झाला याचा मोठा. पानकोबीच्या पानांमध्ये फक्त एकदा चेक करायचं काही बसलेलं आहे का, किंवा साप सापाचे पिल्ले बऱ्यापैकी त्याच्यामध्ये जाऊन बसलेले असतात. हे गांडूळ आहे.
आता मी जे कोबी लावलेत ना त्याच्या जागेवर हळद लावली आहे. मी जेव्हा हळद येईल ना तेव्हा तुम्हाला दाखवेल. हे पहा आता काय काय निघले, वांगे, कारले, शेवग्याच्या शेंगा. मी जेवढ्या लागतील तेवढ्या शेवग्याच्या शेंगा घेतल्यात, नाहीतर शेवग्याच्या शेंगा खूप जास्त निघतात. पण जसं मला भाजीला हवं आहे ना त्या प्रमाणामध्ये मी घेऊन येत असते खालून फ्रेश. मिरच्या आहे, टोमॅटो आहेत खाली, मिरच्या दाखवते. हे पहा, एवढं एवढं प्रचंड मिरच्या लागलेत नाही ना, ते झाड त्या मिरच्याच्या उजानीच पूर्ण असं खाली लोळलंय, झोपलंय म्हणजे नाही का लिटरली एवढा. हे पहा, खूप दाट मिरच्या लागलेल्या आहेत, एकाच झाडाला एवढ्या साऱ्या मिरच्या आहेत. हे आंब्याच्या कोयी मी लावल्या होत्या, मला ते आंब्याचं प्लांट तयार करायचं आहे कलम करून. आता नवीन येते सात आठ एक आंबे लावलेत. हे ग्रो बॅग आहे मोठी, ह्या ग्रो बॅगेमध्ये ब्रोकोली आहे. आता ब्रोकोली मला वाटतं एक आठ दिवसा ते दहा दिवसामध्ये त्याला फुलं यायला सुरू होतील ब्रोकोलीला. ते लाल पत्ता कोबी आहे पलीकडे. मी जास्त लावले होते पण काही आयडिया नाही मला का नाही, एक एक सात आठ सात आठच रोप आलेले आहेत त्याचे. हे ब्रोकोली आणि हे एक नोन होल म्हणजे नवलकोल म्हणतात मराठीतून. हे ॲक्च्युली कोकणामध्ये जास्त प्रमाणामध्ये येतं, आपल्या इकडं येत नाही. हे खूप खाण्यासाठी खूप आरोग्यदायी आहे हे. ह्याच्या गट्ट्याचीच भाजी करतात. तिकडे छोटे छोटे आलेले आहेत तीन चार. आणि मी याच्यामध्ये मुळा पण लावला होता, जो की महाबळेश्वरमध्ये आपल्याला दिसतो, लाल कलरचे छोटे छोटे असतात. हे त्या दिवशी पण घेऊन गेले होते त्यातले काही. आता ही जी ग्रो बॅग रिकामी दिसते ना आपल्याला, याच्यामध्ये मला मी झुकिनी आणि आणखीन काही थोड्याफार प्रकार प्रकारामध्ये टिंड्या वगैरे असं लावून घेते आहे. खूप छान झाली आहे ब्रोकोलीला. ॲक्च्युली मला वाटत नव्हतं एवढं सुंदर येईल, बघा तुम्ही खूप सुंदर आली आहे. याचं मी आता नाही काढलं हे, कारण मला वाटतं की आणखीन थोडासा मोठा गट्टा त्याचा होऊ द्यावा, त्याच्यानंतर आपण बघूयात. पलीकडल्या साईडला जे दिसतंय ना तिथलं मी काढून नेलेलं आहे. जसं जसं रिक्वायरमेंट लागेल तसं मी काढते. आमचा डॉगी बसला इथे, हा आमच्या माझ्या किचन गार्डनचा रखवालदार आहे. चला भेटूयात आपण नेक्स्ट डे. Bye. Tyson.